हाय चला तुम्ही म्हणसाल तर माझी तलपच बघून असं वाटतंय कधीही शेंग माझ्या पोटात जाईल, इतक्या मला भुका लागल्या ते. मस्त असं आईने कुकरला दोन शेवगे शेंग शिट्ट्या केल्या मीठ टाकून आणि मस्त असं शेंगदाण्याचं कूट, आपला घरगुती काळा मसाला आणि मीठ, शेंगदाण्याचं कूट, काळा मसाला, तेल आणि शेवगे शेंग, फक्त त्याचीच भाजी बरं का. कोथिंबीर वगैरे आम्ही शेंगल वापरत नाही. कशी झाली मस्त अशी. तर ह्याच्यावर झाकण ठेवायचंय. मस्त असं इंद्रायण राईस लावलाय वर, भात शिजाय घालायलाय आणि छान अशा ही केल्या ते भाकरी मस्त अशा. तर म्हणलं काढावं छानपैकी एक व्हिडिओ, कसा वाटतोय काय बघावं. आणि बघा तुम्ही म्हणताल फक्त 5 रुपयाला एक पेंडी, फक्त अख्ख्या मंडईत आम्हाला कोथमीरच स्वस्त भेटली एवढीशी, एवढी मोठी पेंडी छान अशी 5 रुपयाला. भाज्या वगैरे काय आणल्या नाही, दारावर विकायला येतात, मग फ्रीज घेऊन करायच्या. फ्रीजमधल्या भाज्या पण एवढ्या टेस्टी नाही लागत. आणि बघा कसली वांगी आणल्या ते, मस्त असं अजय अंकुर वांग भरीत करा, भाजी करा, फोडीची भाजी करा. आता काय उद्या उपास आहे, आज शेवग्याची शेंग आणलेली फ्रेश बनवली आहे. अजून आता शिट्टी वाजली झाली, 2-3 शिट्ट्या, 3 शिट्ट्या केल्या तरी होतं. अशी मोठी मोठी वांगी येते ना ती भाजायची. आणि ही कवळीच वांगी येत आहे, ह्याला म्हणतात अजय अंकुर वांग. असं बुडात असं रुंद असलं ना की ओळखायचं. आईने मला शिकवलंय कसं ओळखायचं. दोडकं तर बाबा कसलं भारी आणल्यात नाही, मस्त असं दोडकं छानपैकी दोडका, मस्त असं कारलं. म्हणजे जी भाज्या आपल्याकडं नाही तर ती भाज्या आणल्यात मी. पालेभाज्या येतात दारावर म्हणून तिथेच ठेवते. बटाटा खूप दिवस झाले बटाटा काय नव्हता, बटाटा आणला. गॅस ही करा, गॅस बंद करा म्हणजे शिट्टी नाही वाजायची. आता झाल्या 2-3 शिट्ट्या चांगल्या. दीदी पण आली, जेवण करायचंय आम्हाला. आणि आलं भरपूर दिवस झालं मस्त असं आल्याचा चहा पिलं नव्हतं, तर सकाळ सकाळ उपवासाला, भावाच्या उपवासाला मस्त असा आल्याचा चहा. संध्याकाळी समजा उपवास सोडतात का नाही मला माहित नाही, सोडायचं असलं तरी हलवा करायला, नसलं सोडायचं तरी परवा दिवशी पुरणपोळ्या बनवायच्या, त्याच्यामुळे नाही पण कधीतरी बनवायचे. छान अशी गाजरं आणल्यात मस्तपैकी अशी केशरी कलरची, लाल काय बी आम्हाला भेटली नाही की मंडई हुडकून हुडकून आम्ही दमलो, हीच होती. आणि बघा सगळी भाजी बघा तुम्ही कशी आहे, हो का फ्रेश. घेवड्या शेंगा तर एवढ्या भारी इथं का नाही, रसरशीत लईच भारी. 30 रुपयाला, 50ला अर्धा किलो, 50ला 1 किलो शेंगा आणल्या ती घेवड्याच्या. भेंडी आणली आहे 30ला अर्धा किलो, 30ला अर्धा किलो, त्यांना 40ला 1 किलो मागितलं पण दिली नाही. कारलं पण कारलं किती आणले? 30ला अर्धा. हां, 30ला अर्धा. असं ही वांगी आणलं 50ला 1 किलो. 20 रुपये पावशेर, 30ला अर्धा आणि 50ला 1 किलो असं त्याचं होतं, तेवढं आणलं. शेवग्याची शेंग 20 रुपये पावशेर, 30ला अर्धा. अशी मंडई आमच्या इकडे भेटती, एवढी स्वस्त महाग. तुमच्या इकडं कशी भेटती मला कमेंट करून सांगा. आणि बटाटे आणल्यात मस्त अशी, इतकी दिवस झालं बटाटी नव्हती का नाही. मस्त उद्या खिचडी, हिरवी मिरची आणि ही घालून. काही मंडई मला भरू द्या आधी, सुधरणा बोलायचं का व्हिडिओ काढायचा, काही मंडई नीट करायची. आणि मिरच्या पण आणल्या, तुम्हाला दाखवते. मिरच्या पण आणल्यात 35 रुपयाच्या अर्धा किलो. देत नाही 30 रुपयाला, 20 रुपये पावशेर, 30ला अर्धा. पण ह्यावेळेस 30ला अर्धा पावशेर होत्या, 50ला अर्धा अशा होत्या. पण एक जणीकडे होत्या ती घेतल्या. काय थोडाफार डिफरन्स असतो. 2 किलो बटाटे आणल्यात. किती भाजी करा आणि किती खावा. 1 किलो वांगी, 2 किलो बटाटे. खायला काय आणले उद्या उपवासाला? पेरू, आता खायची भेळ. बालुशाही कुठे गेली का फ्रीजमध्ये आहे. बालुशाही आणली. आणि अजून एवढीच मंडई आणली, एवढ्याच आणल्यात भाज्या. म्हणजे भरपूर आहेत भाज्या. भेंडी आहे ह्याच्यात, परत मिरच्या, घेवड्याची शेंग, कारलं, वांग, ती दोडका, बटाटी आणि शेवग्या शेंग आता केली आहे. उद्या उपवास, परवा दिवशी पुरणपोळ्या स्वयंपाक, भेळ खायची मस्त पैकी. तर चला असू द्या, झाले गरम गरम जेवण करून घेतो आम्ही. आणि भाजी नीट करून ठेवते मी. म्हटलं भाज्या आणल्यात लय दिवसातनं, म्हणजे 3 महिने झाले असेल मला वाटतं, 2-3 तरी महिने. एका ताईंची कटफळची ऑर्डर होती लोणच्याची, ती लोणच्याची ऑर्डर घेऊन गेलता आप्पा, आप्पा आणि अण्णा इथलं. आणि तेव्हा आप्पांनी भाजी आणली होती. आम्ही तर गेलेलो, मला आठवतच नाही. लय दिवसातनं गेलो आणि आणले छान अशा फ्रेशपैकी भाज्या, बिस्किटचं पुडं, काय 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 नव्हतं, शाबू वगैरे सगळं घेऊन आलो. तर चला, कशी वाटली आपली फ्रेश अशी मंडई सांगा. कोण कोण अशा पालेभाज्या घेऊन येतं ताज्या ताज्या. आणि ही आता संपलं ना, मग दारात आल्यावरती फ्रेश घ्यायचं आणि फ्रेश बनवायचं 2 दिवस तेवढं. शेपाची भाजी, मेथीची भाजी, जी काय येईल ती. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि या मस्त अशी पेरू भेळ वगैरे खायला.